नमस्कार. ही अशी एक वनस्पती आहे बघा. ही ही नंदाजीने जसं हे पाठवली होती, काळी मुसळी त्या टाईपमध्ये आहे, पण ती उपटल्यानंतर तिला हे बघा अशा मुळ्या आहेत याच्यासारख्या. या बघा, ती जर तुम्ही उकरलात आणि काढलात तर तिला आप शतावरीच्या जशा मुळ्या येतात, शतावरीच्या जशा मुळ्या येतात तशा मुळ्या आहेत तिला. हे बघा. तर ही वनस्पती कोणती की मुसळीचा एक प्रकार आहे ते जरा कळवा. हा बघा, अशी आहे वनस्पती. हे बघा, अशी वनस्पती आहे आणि तिला शतावरीसारख्या अशा मुळ्या आलेल्या आहेत. ह्या उप जमिनीतून उकरल्यानंतर आणि सहजपणे हे होते, जमिनीत खोल जात नाही जास्त, वरच आहे. तिला ह्या अशा मुळ्या आहेत. ही वनस्पती अगदी सहजपणे येते उपटून ती. धन्यवाद.